छत्रपती संभाजीनगर शहरात बस चालकाने नऊ वर्षाच्या विद्यार्थिनीसोबत विनयभंग केल्याची संतापजनक घटना छत्रपती संभाजीनगर शहरात घडली आहे. तीस जुलै रोजी घडलेल्या या घटनेप्रकरणी तीस वर्षीय स्कूल बस चालक गणेश संपत मस्के याच्या विरोधात मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरातील एका खासगी शाळेत चौथीच्या वर्गात शिकणारी नऊ वर्षाची मुलगी तीन वर्षापासून व्हॅनने जाते. तीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता व्हॅनमधील सर्व मुले उतरल्यानंतर घरापासून काही अंतरावर व्हॅन थांबवत गणेशने तिचा हात पकडला. तू खूप क्यूट आहेस, उद्या आपण दोघे फिरायला बाहेर जाऊ, तू घरी तुझ्या आईवडिलांना सांग, शाळेतून येण्यास उशीर होणार आहे, असे म्हणाला. घाबरलेली मुलगी थांबा आल्यावर घरी गेली. सायंकाळी आई कामावरून परत आल्यानंतर तिने रडत हा प्रकार सांगितला. त्यानंतर तिच्या आई-वडिलांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. हा संतापजनक प्रकार घडल्यानंतर त्यावर एकतीस जुलै रोजी कारवाई करण्यात आली. मात्र शहर पोलिसांकडून या गुन्ह्याची माहिती लपवण्यात आली. त्यामुळे शाळेला पाठीशी घालण्याचा काही प्रयत्न पोलीस करत होते का, असा संशय निर्माण होतोय. तर या प्रकरणी मुकुंदवाडी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्यास कोर्टात हजर केलं असता त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.
कारवाई केली?
त्यामध्ये मुकुंदवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पीडित मुलीनं जे तक्रार दिलेली आहे तिच्या तक्रारीप्रमाणे तीनशे चार ऑब्लिक पंचवीस कलम पंच्याहत्तर बी एन एस एस आठ बारा पोक्सोप्रमाणे गुन्हा आपण दाखल केलेला आहे. तक्रारीची तात्काळ दखल घेऊन गुन्हा त्याच दिवशी दाखल करण्यात आला एकतीस सात पंचवीस रोजी आणि आरोपी जो आहे त्या गुन्ह्यातला एक आरोपी आहे तो अटक करून त्यालासुद्धा मान्य कोर्टासमोर हजर करण्यात आलेला आहे आणि जी काही स्ट्रॉंग कायदेशीर कारवाई आहे ती याच्यामध्ये पोलीस विभागाकडून करण्यात आलेली आहे.
सेकंड थिंग, आपण एक ड्राईव्ह घेतला होता की अवेअरनेस बस चालकामध्ये सिक्युरिटीच्या संदर्भात वेगवेगळ्या, तो नेमकं काय आणि ती सगळी तपासणी सुरू असतानाच अशी एक घटना समोर आली, त्या अनुषंगाने आता तुम्ही कशी सतर्क झालात किंवा कार कारवाई सुरू झाली?
तो जो ड्राईव्ह आहे तो साधारण वाहन सुरक्षा समितीची मान्य पोलीस आयुक्त सा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये वेगवेगळे आर टी ओ किंवा इतर विभागाचे प्रतिनिधी हे सगळे हजर असतात आणि त्यानंतरनं एक मॅसिव्ह ड्राईव्ह सर्व डिपार्टमेंटनी घ्यावा, मग वाहतूक विभाग असेल बाकी सगळे डिपार्टमेंट त्यात घेतला होता. वाहतूक शाखेनं संभाजीनगरच्या वाहतूक शाखेनं त्याच्यामध्ये वाहन चालकांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट वगैरे हे ज्या चेक गोष्टी आहेत मॅन्डेटरी आहेत त्या होत आहेत का, त्यानंतरनं रिक्षा असोसिएशनची मीटिंग घेणं, स्कूल बस असोसिएशनची मीटिंग घेऊन त्यांना हे सगळे जे नॉर्म्स आहेत त्याचे पालन करण्यासंदर्भात काय हे केलं आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जाणवून आलं की नॉर्म्सचं उल्लंघन केलेलं आहे तर अशा ठिकाणी आपण जवळजवळ साडेचारशेच्या आसपास केसेस जिथं व्हायलेशन आढळून आलेलं आहे तिथं रजिस्टर केलेले आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा ही मोहीम आणखी अजून तीव्र करण्यात येईल. त्यानंतर अवेअरनेसच्या दृष्टीनं ज्या बसेस आहेत किंवा ज्या रिक्षा आहेत तर तर त्याच्यावरसुद्धा आपण एकशे बारा असेल, दहा अठ्ठ्याण्णव असेल, महिला हेल्पलाईन असतील, भरोसा सेल असेल, ट्रॅफिक हेल्पलाईन असतील, या सर्वांचे नंबर्स आपण देण्यासंदर्भात, जेणेकरून अशी कुठली घटना निदर्शनास आली किंवा ज्या पीडित आहेत त्या तात्काळ पोलिसांपर्यंत किंवा मदतीसाठी पोहोचू शकतील किंवा पोलीस लवकर त्यांना मदत करू शकतील. आणि हे हा जो सुरक्षा अवेअरनेस आणि इम्प्लिमेंटेशनचा जो ड्राईव्ह आहे तो अजून याच्यामध्ये स्ट्रिक्ट आणि मोठ्या प्रमाणावर अधिक सखोलपणे राबवण्यात येईल.